This is Channels Television's breaking news.
जय भीम. मी शाहीर चरण जाधव. आज भुसावळमध्ये बुद्ध जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हा कार्यक्रम संपला आहे आणि सरांचं यूट्यूब चॅनल आहे. काय की आपलं डॉक्युमेंटेशन होणं खूप गरजेचं आहे. आपण जे गातो, जे वाजवतो, जे लिहितो, म्हणजे बाबासाहेब जे म्हणले होते की सांस्कृतिक चळवळ, ही सांस्कृतिक चळवळ ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की चळवळीला वृत्तपत्र असल्याशिवाय ती चळवळ पंख नसलेल्या पक्षासारखी होती, तीच गोष्ट सांस्कृतिक चळवळीच्या बाबतीतही झाली की कुठल्याही चळवळीला एक सांस्कृतिक चळवळ असली पाहिजे, तिचा पाठिंबा असला पाहिजे. आणि मला वाटतं की आता जी एक चळवळ ही झाली आहे, सध्या जी मनोरंजना इतकं हवी झालं आहे आता या सांस्कृतिक चळवळीमध्ये, आणि या सांस्कृतिक चळवळीमध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात होणारा राजकीय हस्तक्षेप हा कुठेतरी थांबला पाहिजे. कारण आपण बंबा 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 खूप जास्त म्युझिक वापरतो, ढा ढा ढा, लेखकाने लिहिलेले गाणे, त्यांनी लिहिलेले शब्द, त्यांनी लिहिलेले थॉट ते मुळात लोकांपर्यंत पोहोचतच नाही आहेत. आणि हा खूप मोठा सांस्कृतिक चळवळीतला खूप मोठा बॅकलॉग आहे. मला वाटतं की आपल्या सुजाण गायकांनी, समजदार लोकांनी यावर चिंतन केलं पाहिजे, यावर बोललं पाहिजे. आणि बाबासाहेबांची जी सांस्कृतिक चळवळ आहे, म्हणजे आपण संत परंपरेपासून जरी घेतलं किंवा कबीरापासून जरी घेतलं तर हे लोक फक्त एक ताऱ्यावर गायचे किंवा विणेवर गायचे, आपले गाडगे बाबा फक्त दिमडीवर गायचे. हे एक जे कमी वाद्य वापरायचे ना, याच्यामागचं रिझन हे होतं की त्यांना जे महत्त्वाचे विचार सांगायचे ना, तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण आणि जबाबदार काम ते करायचे. पण हल्ली आपण खूप सारा, मान्य आहे आम्हाला काळ बदलला आहे, सगळ्या गोष्टी बदलल्यात, पण कसं असतं की आपल्याकडे खूप सारे मसाले आहेत म्हणून आपण सगळेच खूप सारे मसाले टाकून देऊ तर भाजी व्यवस्थित बनणार नाही ना. तर आपलं हे कळलं पाहिजे की प्रमाण किती असलं पाहिजे, संगीताचं प्रमाण किती असलं पाहिजे, आपल्याला कुणाला एंटरटेनमेंट करायचं आहे का, कुणाला मनोरंजन करायचं आहे की प्रबोधन करायचं आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि अजून एक की या सांस्कृतिक चळवळीमध्ये जे DJ सारख्या गोष्टींवर जो निरर्थक खर्च होतोय, तो निरर्थक खर्चही आपण खूप मोठ्या प्रमाणात टाळला पाहिजे. आणि एक तो जो निधी जमा होणार आहे तो निधी आपण सामाजिक उत्थानासाठी लावला पाहिजे, असं एक मला वैयक्तिक वाटतं. आपण या गोष्टीचा विचार करावा, त्याबद्दल thank you. Jai Bhim.